आतापर्यंत जे कामकाज मी हाती घेतलेले आहे त्या कामाच्या बाबतीमध्ये मी स्वतः दादांना मुंडे बाहेर येत आहेत यांचा राजीनामा प्रामुख्याने मागणी केलेली आणि त्यानंतर हा धनंजय मुंडे काय बोलणार याकडे

आपल्याला एकच सांगतो नवीन वर्षाच्या शुभेच्छा नवीन वर्षाच्या मंत्री म्हणून जबाबदारी घेतल्यानंतर आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्यासाठी आज दादा नाकडे आणि माझ्याकडे जी जबाबदारी दिलेली अन्न व नागरी पुरवठ्याच्या मंत्रालयाची त्याबाबत सर्व आतापर्यंत जे कामकाज मी हाती घेतले महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका